आजच्या भागात सुभेदारांच्या घरामध्ये तन्वीवरून तुफान राडा झाला. अश्विनच्या घरच्यांचे जबरदस्त भांडणं झालेत. नेमकी काय झालं जाणून घेण्यासाठी आजचा हा भाग पूर्ण बघा. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 25 ऑगस्टच्या भागाची सुरुवात करण्यापूर्वी कालच्या भागात काय झालं होतं आपण छोटासा रिकॅप बघूया. काल आपण बघितलं होतं की अस्मिता न जेवता उठल्यामुळे सायली म्हणाले असते की मी आता ह्या सगळ्या शिक्षा मी स्वतःला करून घेणार, मी आज रात्री जेवणार पण नाही. मात्र मालिकेत शेवटी आपण हेही बघितलं होतं की कल्पना स्वतःच्या हाताने एक ताट तयार करते आणि सायलीला देते आणि प्रतिमाला म्हणते की ह्या मुलीची काहीही चूक नसताना हिने का शिक्षा भोगायची. आणि त्यामुळे प्रतिमा फार खुश होते, अर्जुनही खुश होतो. प्रतिमा सायलीला म्हणते, बाळा आता तरी जेव, तुझ्या सासूने तुझ्यासाठी स्वतः ताट तयार केलंय. मग सायली आनंदाने जेवण करते. आणि पुढच्या सीनमध्ये आपल्याला दिसतं की सायली कुसुमताईला फोन करते आणि मी हॉस्पिटलमध्ये येते असं म्हणते. मात्र कुसुमताई तिला म्हणते, तुला काही यायची गरज नाही इथे, आम्ही सगळे इथे आहोत आणि मधुभाऊंना आम्ही इथे कोणीही एकटं सोडत नाही, आम्ही आळीपाळी इथे बसतो, त्यामुळे तू काळजी करू नको. आणि डॉक्टरसुद्धा म्हणालेत की मधुभाऊ लवकरच शुद्धीवर येतील. हे ऐकल्यानंतर सायली मात्र खुश होते आणि अर्जुनला सगळं ती सांगते. मात्र अर्जुनला ती म्हणते की हल्ली ना बाबांचं आणि अस्मिताचं वागणं फार बदललं आहे. मात्र अर्जुन म्हणतो, तू काही काळजी करू नको, अस्मिताचे मूड स्विंग होत असतात. आणि मित्रांनो, तिकडे हॉस्पिटलमध्ये मात्र प्रिया आनंदात उठते. खूप दिवसांनी ती गादीवर झोपली असल्याने एकदम खुश असते. आणि उठल्या उठल्या तिला आवाज येतो अश्विनचा आणि ती मनात विचार करते की हा चिकटू अजून इथेच आहे का, हा अजून घरी गेलाच नाही का. मात्र अश्विन बिचारा तिच्यासाठी कॉफी घेऊन आला असतो आणि तिला म्हणतो, तुझी तब्येत व्यवस्थित आहे ना, तू काळजी करू नको, दुपारी येताना मी तुझ्यासाठी घरचं जेवण घेऊन येतो. आणि घरचं जेवण ऐकल्यानंतर मात्र प्रिया जाम खुश होते. ती त्याला म्हणते, खूप दिवस झाले मी घरचं अन्नाची चव चाखली नाही आणि तू नसतंस ना तर मी त्या जेलमध्ये चक्कर येऊन पडले असते, कदाचित मरून पण गेले असते. मात्र अश्विन तिला धीर देत म्हणतो, तू काही काळजी करू नको, लवकरात लवकर मी तुला बाहेर काढेन. दुसरीकडे कल्पनासोबत प्रताप डोकं लावत असतो. तो तिला मुद्दाहून भडकत असतो की सायली बघणं कशी आहे, असं काळजी घेत नाही वगैरे वगैरे, तिला मुद्दाहून चिडवत असतो. मात्र कल्पना म्हणते, का हो, आधी तुम्ही सायलीच्या बाजूने बोलायच्या, म्हणजे त्या मुलीच्या बाजूने बोलायचं ना, आता तुमचं फार सूर बदललाय, नेमकी चाललं काय? मग दोघांचे भांडणं होतात, दोघे झोपून जातात. मात्र प्रताप फार खुश असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी तो कल्पना आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो अस्मिता आणि प्रतिमाला हे सगळं सांगत असतो की कल्पना माझ्या फार चिडली होती आणि मला दोन चार शब्द सुनावून ती झोपली. मग दोघेही फार खुश होतात. मात्र प्रतिमा बिचारी काळजीने म्हणते, मला वाटतं हे नाटक आपण लवकरात लवकर संपवावं, सायलीची मला अवस्था बघवत नाहीये. मात्र अस्मिता म्हणते, काही काळजी नका करू ग, सगळं काय ठीकठाक होऊन जाईल. आणि तेवढ्यात अस्मिता म्हणते, हा अश्विन कुठे, किती दिवस झाला भेटला पण नाहीये. आणि तेवढ्यात तिथे येते सायली सुद्धा. आणि थोड्या वेळाने तिथे तो रविराज येताना प्रतिमाची बॅग आणि औषध घेऊन आला असतो आणि तो सायलीला सांगत असतो की औषधं प्रतिमाला कशी द्यायची. आणि त्याच वेळेस मित्रांनो तिथे तो अश्विन आल्याला प्रताप त्याला विचारतो, का रे कुठे होतास, काल संध्याकाळी गेला ना आत्ता उघडलास?
अश्विनचा मूड अजूनही ऑफ असतो. तो म्हणतो मी आत्ता पण आलोय, पण लगेच फ्रेश होऊन मी चाललो हॉस्पिटलमध्ये, मला एक डब्बा द्या. मग सायली म्हणते भाऊजी तुम्ही इथेच जेवा ना. तो म्हणतो नाही नाही, डब्बा मला पाहिजे तन्वीसाठी. मग तन्वीचं नाव ऐकल्यानंतर मात्र सायली आता सायली 2.0च्या मोडमध्ये आहे. ती म्हणते मी त्या प्रियाला डब्बा देणार नाही. ज्या मुलीने ह्या घरचं अन्न खाऊन सुद्धा त्या मिठाला जागली नाही त्या मुलीला मी इथून काहीही देणार नाही. ते ऐकल्यानंतर मात्र अश्विन भयंकर चिडतो. तो म्हणतो तुम्हाला काय ठाऊक त्या तन्वीवर काय बितलंय ते, ती बिचारी काल चक्कर येऊन पडली होती आणि आज ती हॉस्पिटल ॲडमिट आहे. बरं झालं मी तिथे होतो म्हणून मला तिला हॉस्पिटलला ॲडमिट करता आलं. मग रविराज बिचारा तन्वी कशी आहे हे विचारला जातो, मात्र त्याला आठवतं कोर्टाचं सगळं वातावरण. तो बिचारा पुन्हा शांत होतो. अश्विन म्हणतो काय रे काका तुला विचारायचं नाही काय? तो म्हणतो नाही नाही मला काय विचारायचं नाही. मात्र अश्विन एवढा चिडला असतो, तो म्हणतो आपल्या अन्नपूर्णा ट्रस्टद्वारे आपण गरीब लोकांना अन्न देतो, त्यांना जेवू घालतो, इथे मात्र घरच्या धाकट्या सुनेला कोणीही विचारत. आणि तिकडे अर्जुन मात्र बेडरूममध्ये विचार करत असतो की सायलीचे आईवडील खरे कोण आहेत हे शोधायचं कसं, कारण कुसुमताईलाही माहित नाही ती लहानपणी सायली कशी दिसत होती काय. आणि आता बिचारे मधुभाऊ जोपर्यंत शुद्धीवर येते तोपर्यंत आपल्याला काहीही कळणार नाही, काय करायचं म्हणून त्याला एक आयडिया येते. तो म्हणतो हा असंच केलं पाहिजे आणि लगेच तो बाहेर या तयारी निघतो. आणि मित्रांनो इथे आजचा धमाकेदार भाग संपतोय. म्हणजे आजच्या भागात आपण सायली 2.0चं व्हर्जन पुन्हा बघितलं, जिथे तिने अश्विनला डायरेक्ट सांगितलं की मी प्रियाला डब्बा वगैरे देणार नाही. आता पुढे काय होतं ते आपल्याला बघायला आवडेलच. पण आता अर्जुन सायलीचे खरे वडील कसे होते हे शोधायचा प्रयत्न करतोय आणि त्याला आता सायलीचं लहानपण कसं होतं हे सायलीकडनंच कळणार आहे. त्याकरता तो तिला बाहेर घेऊन जातो हे आपण प्रोमोत बघितलं असेल. पण पुढे काय होतंय जाणून घ्यायची उत्सुकता तुमची इतकी मला पण आहे. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तुम्हाला पुढे काय होईल असं वाटतं ते कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत.